लोकार्पण करीत आहेत. गुजराती भाषेत सुद्धा आपल्याला ही मार्गदर्शिका उपलब्ध आहे. जागतिक Krushi Mahotsav 23 ते 27 जानेवारी 2026 याचे पत्र आपल्याला परमपूज्य Gurumauli लोकार्पण करीत आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींना आपणा सर्वांतर्फे नम्र प्रार्थना करतो की त्यांनी आपल्या अमृततुल्य हितगुजाला प्रारंभ करून आम्हा सर्वांना उपकृत करावं. प्रातस्मरणीय परमपूज्य Gurumauli.
उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, प्रदीर्घ कालानंतर आपण आज दत्तगुरूंच्या पुण्यभूमीत मासिक सत्संग सोहळा जो आपण Trimbakeshar ला प्रतिमहा चौथ्या शनिवारसह प्रति शनिवारी घेत आहोत, त्या दृष्टीनं आपल्या सर्वांच्या इच्छेनं वर्षातून एकदा तरी या पुण्यभूमीत त्या निमित्तानं येण्याची संधी प्राप्त व्हावी आणि ही आपल्या भावना साहजिक आहे. त्या अनुषंगानं या दत्तपीठामध्ये मासिक वार्षिक होणारे जे उत्सव आहेत, सोहळे आहेत, त्याचं औचित्य ठेवून आणि आज आपण सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये विश्वात शांती नांदावी, सध्या या मागील 2 महिन्यापासून पुढील 2 महिन्यामध्ये जगामध्ये आणि देशामध्ये निसर्ग आपत्ती याचा हैदोस सुरू झालेला आहे. आपण गेल्या काही महिन्यापासून यावर बात करण्यासाठी या चातुर्मासात बहुविध उपक्रम देशभरात आणि जगात राबवत आहोत. जगाच्या पाठीवर बहुविध देशांमध्ये सेवेकरी आणि परिवार आहे.
आणि या परिवाराला सौख्य, समाधान, शांती आणि भगवान दत्तात्रेय तथा स्वामींचा पूर्ण आशीर्वाद मिळावा यासाठी गेल्या चातुर्मासापासून आपण श्रावण महिन्यात भगवान शिवाची सेवा करत आलो. भाद्रपद महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात भागवत नाम सप्ताह करण्याची संधी मिळाली. पितृपक्षात पितरांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि कालच्या अश्विन महिन्यामध्ये या आपत्तीवर मात करण्यासाठी आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन, पठण, मनन, चिंतन करत होतो दीपावलीपर्यंत आणि यापुढे. परंतु आगामी काळामध्ये निसर्ग तो आपल्या हातात नाही हे आपणा सर्वांना विदित आहे. गेल्या 15 मे पासून आज तागायत एकही दिवस देशात खाडा नाही की पाऊस आला नाही आणि देशभरात आणि जगामध्ये पावसानं थैमान मांडलेलं आहे आणि सर्वात जास्त नुकसान मराठवाडा आणि विदर्भातल्या काही भागांमध्ये आपण रोज बघत आहात. त्याचं पुनरुच्चार करण्याची आवश्यकता नाही, आपण तेवढे सुज्ञ आहात. तथापि मागील पंधरवाड्यात आपण सर्व सेवेकरी परिवारानं आणि गुरुपीठाचं औचित्य ठेवून अल्पशी मदत राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे सुपूर्द केली, पण तेवढ्यावर होणार नाही. नुकसान खूप मोठ्या पटीतली आहे आणि ही मानव संस्कृती, माणुसकीची संस्कृती अबाधित ठेवण्यासाठी या कार्याचा सतत खाटाटोप आणि उद्देश आहे. त्यासाठी मदत आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचेल म्हणून त्याचा एक मोठा चेक तयार करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आपण सुपूर्द करणार आहोत. यामागे केलेला आहे आणि यापुढे करणार आहोत. आपली कामं जेव्हा होतील तेव्हा होईल, हॉस्पिटल जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु तात्काळ आपणाला या साऱ्या बाबी शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्यासाठी आपल्या ताटातला एक घासभर अन्न त्यांच्यापर्यंत आपणाला पोचवायचं आहे. म्हणून हा एक माणुसकीचा भाग म्हणून आणि त्याला अध्यात्माची आणि सामाजिकतेची जोड देऊन आणि आपला बहुमोल वेळ आपण खर्ची घालून आणि देशावर येणारं अरिष्ट टाळण्यासाठी आपण सकाळच्या सत्रामध्ये काही उपक्रम राबवले आणि त्या उपक्रमामुळं निश्चितपणे आगामी जे काही वाढवून ठेवलेलं आहे त्यात सुनामी आहे, भूकंप आहे, ते देशात आणि जगात कदाचित 8 रिश्टरपेक्षा मोठे भूकंप होण्याची संभावना आहे, साथीचे उपद्रव होण्याची संभावना आहे, तिसरं महायुद्ध होण्याची संभावना आहे. जे काही आहे ते चांगलं नाहीच, त्यावर मात करण्यासाठी आणि भूकंपाची तीव्रता कमीत कमी करण्यासाठी, कारण भूकंप होणार आहेत परंतु ते 1 किंवा 2 रिश्टरच्या आत जर झाले तर त्यामुळं वित्त आणि मानवहानी पोचणार नाही. म्हणून या निसर्ग आपत्तीची तीव्रता कमी करण्यासाठी आपण कालपासून आज आणि उद्यासुद्धा दत्तगुरूंच्या या पुण्यभूमीमध्ये काही विशेष उपक्रम जमलेले भाग्यवंत आणि पुण्यवंत सेवेकरी यात सहभागी झालेले आहेत आणि होणार आहेत. ते भाग्यवान आहेत की निदान आपण जरी स्वामींचे साधक असलो परंतु समाजाचे सेवकसुद्धा होणं आवश्यकता आहे. म्हणून एक समाजसेवकाचं हे कार्य आध्यात्मिक सेवेतून करण्याची एक अमोल आणि नामी संधी भगवान Swami महाराजांनी आपणाला दिलेली आहे. तथापि आज आपल्यामध्ये आमचे गंगणे साहेब, OSD मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, हे गेले 40 वर्षापासून सेवेकरी आहेत आणि या महाराष्ट्राची नाडी त्यांना माहीत आहे, म्हणून त्या दृष्टीनं तेही आलेले आहेत. संतोषजी पवार, CEO समृद्धी हायवे, ते सुद्धा आलेले आहेत. त्यानंतर इथले आमचे गुरुजी आलेले आहेत. हे सर्व मंडळी या ठिकाणी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून उपस्थित झालेले आहेत. आजच्या उपक्रमाचा महाप्रसाद संभाजीनगर आणि नंदुरबारसह पुणे जिल्ह्यावर जबाबदारी दिलेली आहे. मराठवाड्यात नुकसान होऊ नये मंडपाची बीड, लातूर, सोलापूर जिल्ह्यावर जबाबदारी दिलेली आहे. साऊंड स्क्रीन परभणी, हिंगोली जिल्ह्यावर जबाबदारी दिलेली आहे. पाणी व्यवस्थापन अहिल्यानगर, नांदेड जिल्ह्यावर दिलेली आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये विशेष काही सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अशा पद्धतीत या सर्व मराठवाड्यात एवढी नुकसान होऊनही ही माणसं स्वाभिमानानं आणि समर्थपणे उभं राहून धीरोदात्तपणे या सेवेला सामोरं जात आहेत. त्यानंतर हे बहुविध उपक्रम आपण आगामी 5 जानेवारी 26ला उज्जैन येथे 12 ज्योतिर्लिंगापैकी त्या ज्योतिर्लिंगाला सुद्धा मध्य प्रदेशमध्ये आपली बरीच केंद्र आहेत, त्या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या निसर्ग आपत्तीला रोखण्यासाठी, तीव्रता कमी करण्यासाठी उज्जैन येथे 5 जानेवारी रोजी विशेष आपण संकल्पित सेवा करणार आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आत्तापासून तयारीला लागावं. त्यानंतर आपल्या 4 धामांपैकी पिठापूर या धामामध्ये तिथेही श्रीपाद राजांना आपण दक्षिण भारताच्या वतीनं साकडं घालणार आहोत आणि आगामी 20 फेब्रुवारी या ठिकाणी पिठापूर या ठिकाणी 18ही विभागाचं प्रशिक्षण सोहळा 20 फेब्रुवारी रोजी पिठापूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ज्यांना या 18 विभागात काम करण्याची इच्छा आहे अशा प्रतिनिधींना ही एक नामी संधी आहे की समाजात काम करताना समाजाची नाडी ओळखता आली पाहिजे आणि समाजाला काय आवडतं ते बौद्धिक ज्ञान आपणाला त्यांना देण्याची एक ज्ञानाची पानपोई या उपक्रमानं उघडलेली आहे. म्हणून आज आपल्यामध्ये राज्यातून, देशातून, कर्नाटक राज्यातून, उत्तर भारतातून, दक्षिण भारतातून इथे मोठ्या प्रमाणात दीपावलीची आवर सावर आटोपून भगिनीसुद्धा आलेल्या आहेत. कालच दिवाळी आटोपली आणि खूप घाईनं भगिनींनी दीपावलीलाही बाजूला केलं आणि आपली श्रद्धा आहे या हेतूनं त्यांनी यावर सगळं बाजूला ठेवून त्या इथे हजर झालेल्या आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद आहे. कालच दिवाळी आटोपली आणि दिवाळी आटपत नाही तर गाणगापूरला आपले पाय ओढ घ्यायला लागले. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आज भगिनी वर्गसुद्धा या ठिकाणी सेवा रुजू करण्यासाठी आलेले आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद. त्यानंतर जागतिक Krushi Mahotsav 2026 23 जानेवारी ते 27 जानेवारी या काळात आयोजित केलेला आहे. Nashik येथे प्रतिवर्षी आपण गेल्या 15 वर्षापासून बळीराजाला उभारी देण्यासाठी, त्याचं मनोबल वाढण्यासाठी, आत्मविश्वास साध्य होण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मुलामुलींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अनेक कंपन्या बोलवलेल्या असतात आणि त्या कंपन्यांमध्ये आत्महत्या पीडित कुटुंबियांना एक आधार देण्याचं काम, त्यांच्या मुलामुलींना पायावर उभं करण्याचं काम आणि देशाचं संरक्षण करता करता शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना पायावर उभं करण्याचं काम, हा एक सामाजिक समतोल या कार्यानं त्याला हातभार लावण्यासाठी, त्याला उभारी देण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी जय जवान जय किसान हे ब्रीद हे आचरणात आणण्यासाठी या साऱ्या बाबी देशात प्रत्येक गावागावात आणि घराघरात आणि मनामनात हे विचार पोचवण्यासाठी आपण एक पोस्टमनची भूमिका घेऊन या 18 विभागांना मनामनात आणि गावागावात पोचवण्यासाठी खरं तर आलात. कर्नाटक राज्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी खरं तर उभं राहून आपला परिचय द्यावा. कर्नाटक राज्य धन्यवाद. पाठोपाठ हैदराबाद, आंध्र प्रदेश, तेलंगणा याही विभागातून मोठ्या प्रमाणात सेवेकरी आलेले आहेत. त्यात पिठापूर, कुरवपूरचा समावेश आहे. ते सकाळी भेटलेत असतील तिथे त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. पाठोपाठ महाराष्ट्र राज्याच्या मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात सेवेकरी आलेले आहेत. त्यात नांदेड जिल्ह्यानं उभं राहून आपला परिचय द्यावा की सर्वात जास्त नुकसान नांदेड जिल्ह्याची झालेली आहे आणि त्यांना उभारी देण्यासाठी, त्यांना विश्वास वाढवण्यासाठी, त्यांना मदतीचा हात देण्यासाठी आपण सर्वजण तयार आहोत. त्या दृष्टीनं आपण नांदेड जिल्ह्याला धन्यवाद देतो. पाठोपाठ परभणी जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा परभणी. धन्यवाद. पाठोपाठ बीड जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा बीड. त्यांच्याकडे महत्त्वाच्या श्रमदानाच्या जबाबदाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाच्या दिलेल्या असतात आणि ते निमूटपणे पार पाडतात. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद आहेत. पाठोपाठ धाराशिव जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा धाराशिव. मला वाटतं सर्वात जास्त नुकसान धाराशिव जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती झालेली आहे, पूरस्थिती झालेली आहे. त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. पाठोपाठ लातूर जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा लातूर. धन्यवाद. पाठोपाठ हिंगोली जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा हिंगोली. धन्यवाद. जालना जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा जालना. धन्यवाद. संकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. जिल्हा संभाजीनगर. मला वाटतं हे 9 जिल्हे मराठवाड्याच्या कार्यक्षेत्रात येतात आणि या 9 जिल्ह्यांना स्वामींचा पूर्ण आशीर्वाद आहे. त्यांच्या हातून हे कार्य जनमानसापर्यंत, गरजूंपर्यंत योग्य पद्धतीत पोचलं जावं असे आपण दत्तगुरूंच्या चरणावर, स्वामींच्या चरणावर प्रार्थना करणार असताना अजून मराठवाड्यातला कोणता जिल्हा राहिला त्यांनी परिचय करून द्यावा.
मला वाटतं झाले. आपण विदर्भाकडे वळताना नागपूर विभागातून कोण कोण सेवेकरी विदर्भातून आलेत त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. जिल्हा नागपूर मोठ्या संख्येनं आपण आलात, आपणा सर्वांना धन्यवाद आहे. पाठोपाठ चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली याही विभागातून काही प्रतिनिधिक स्वरूपात सेवेकरी आलेले आहेत, कारण तिकडे सुद्धा पूरस्थिती गंभीर होती आणि त्यांनाही आपण मदतीचा हात आपणाला शक्य तेवढ्या आपल्याला कर्तृत्वानं पोचवायचा आहे, त्यांना धन्यवाद. पाठोपाठ अमरावती जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा अमरावती. धन्यवाद. यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा यवतमाळ. धन्यवाद. अकोला जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा अकोला. धन्यवाद. वाशिम जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा वाशिम. धन्यवाद. पाठोपाठ बुलढाणा जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा बुलढाणा. हे सर्व 11 जिल्हे विदर्भ म्हणून गणले गेलेले आहेत आणि अजून कुठला जिल्हा अवधानानं राहिला असेल त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. 11. धन्यवाद. आपण आता पश्चिम महाराष्ट्राकडे वळताना कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद. पाठोपाठ सांगली जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा सांगली. धन्यवाद. सातारा जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा सातारा. धन्यवाद. पुणे जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा पुणे. आज मोठ्या संख्येनं पुणे जिल्ह्यातून आपण आलेला आहात आणि पुणे जिल्हा नेहमी गाणगापूरसाठी सदोदित वाढीसाठी तत्पर असतो. ते महिन्याचे महिन्याला गुरुचरित्र पारायणाला येत असतात, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. पश्चिम महाराष्ट्रानंतर आपण कोकणाकडे वळूया. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातून सुद्धा आज मोठ्या प्रमाणात सेवेकरी आलेले आहेत. असतील त्यांनी तिथे उभं राहून आपला परिचय द्यावा. रत्नागिरी, सिंधुदुर्ग. धन्यवाद. रायगड जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा रायगड.
पाठोपाठ ठाणे जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा ठाणे. धन्यवाद. पाठोपाठ पालघर सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा पालघर आणि केंद्रशासित प्रदेश दीव, दमण, सेलवास इत्यादी. सध्या रथयात्रा गुजरातमध्ये Trimbakeshar ते गिरनार ही परिक्रमा चालू आहे. रथयात्रेत गुजरातमधून आलेल्या सेवेकऱ्यांनी या निमित्तानं आपला परिचय द्यायचा आहे. रथयात्रेची तयारी ते करत आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. आपण यापुढे गुजरातमध्ये गिरनारला सुद्धा मोठा आयोजित तारीख लवकरच आपणाला मिळणार आहे. सध्या रथयात्रा अहमदाबाद गांधीनगर भागात आहे, हे आपणाला माहीत असावं म्हणून सांगण्याचं प्रयोजन. तथापि मुंबई आणि उपनगरातून आपण आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे. धन्यवाद. उर्वरित आपण आता उत्तर महाराष्ट्राकडे वळणार आहोत. उत्तर महाराष्ट्राच्या नंदनगरी तथा नंदुरबार जिल्ह्यातून जे सेवेकरी आलेले आहेत त्यांनी आपला परिचय द्यावा. नंदनगरी तथा नंदुरबार. धन्यवाद. गेली अनेक दशकं नंदुरबारचे सेवेकरी या ठिकाणी पडेल ते कामं यापूर्वी करत होते. अगदी स्वयंपाक कक्ष सांभाळण्यापासून पडेल ते कामं नंदुरबार जिल्ह्यावर यापूर्वी दिलेली होती आणि आहे. तथापि धुळे जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यावा, जिल्हा धुळे. धन्यवाद. जळगाव जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यावा, जिल्हा जळगाव. धन्यवाद. अहमदनगर तथा पूर्वीचं आत्ताचं नाव अहिल्यानगर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यावा, जिल्हा नगर. धन्यवाद. गुरुपीठाचा यजमान जिल्हा Nashik जिल्ह्यातून आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय द्यायचा आहे, जिल्हा Nashik. धन्यवाद. आणि गाणगापूरचा यजमान जिल्हा सोलापूर आहे, त्याला आम्ही मुद्दाम मागे ठेवलेलं होतं.
सोलापूर जिल्ह्यातून आलेल्या उभं राहून आपला परिचय द्यावा आणि हे गाणगापूर पीठ याचे यजमान तुम्ही आहात. म्हणजे आता जिम्मेदारी वाढली. आलेले महाराष्ट्रातून, गुजरातमधून, दक्षिण भारतातून, अन्य ठिकाणाहून, विदेशातून जे जे भाविक येतील त्यांचं व्यवस्थापन करण्याची जिम्मेदारी सोलापूर जिल्हा आज यजमान जिल्हा म्हणून गाणगापूरचा असणार आहे. हे त्रिकालबाधित सत्य आहे. मनापासून धन्यवाद आहे, कारण तुम्ही सर्वात जवळ गाणगापूरला आहात. अन्य जिल्ह्यांना 1500 मैल यावं लागतं, म्हणून इथे आमचे गुरुजी इथे गाणगापूरचे, त्यांनी ती हमी घेतलेली आहे वडिलांपासून. त्यांचे वडील रोजीला इथे देखभाल करणं, त्यात मदत करणं, सहकार्य करणं आणि आलेल्या सेवेकऱ्यांची जी काही पूजा सेवा असेल ती मनापासून करणं, हे काम अजूनही ते करतायत. त्यांना मनापासून पुन्हा धन्यवाद आहे. त्यानंतर आपण मार्गदर्शिका प्रकाशित केलेली आहे. आगामी 26 सालात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य या सर्व बाबी एक पंचांग म्हणून सर्व सामान्य भगिनींना सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, सण हे सहजगत्या कळावेत म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये सेवेकरी परिवाराच्या घराघरामध्ये दिनदर्शिका लावलेली असते. बऱ्याच वेळा घाईघाई आमच्या भगिनी स्वयंपाक करता करता सणांचा व्रतांचा नकळत विसर पडतो आणि तेवढ्या वेळेत आज एकादशी आहे बरं का, स्वयंपाकात हात माखलेले, तिखट मीठ हाताला लागलेले, त्या अवस्थेत ते पानं उलटतात महिन्याचे आणि ते तिखट मिठाचे हात त्या दिनदर्शिकेला स्पर्श करतात. आमचा यावर दावा आहे की ज्या दिनदर्शिकेला